दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सकाळी पाथर्डी फाटा हॉटेल एक्सप्रेस समोर उड्डाण पुलावर भीषण अपघात घडलाय. मुंबईकडून Nashik कडे येणाऱ्या विटांनी भरलेल्या ट्रकने पहिल्या लेनमधून दुसऱ्या लेनमध्ये बॅरिकेड तोडत प्रवेश केला आणि रॉंग साईडवर धडक दिली. या धडकेत ट्रकने एका चारशे सात वाहनाला हल्ला केला आणि तो पलटी झाला. या अपघातात बुलेटवर आलेले भिका जाधव यांचा जागीच मृत्यू झाला.
गाडी त्या बाजूच्या रोडला होती. एका जोरात येणाऱ्या चारशे सातनी तिला किन्नर साईडला दाबून दिलं आणि ड्रायव्हरचा ताबा सुटल्यामुळं ती राईट साईडला आली. राईट साईडला आल्यामुळं एक पिकअपला धक्का लागला आणि एक मोटरसायकलवर धक्का लागला.
गाडी कोणत्या साईडने होती, कोणत्या मार्गाने होती?
गरवारेकडून बॉम्बे नाकाकडे चालली होती.
आणि या गाडीला कोणी ठोकलं मग?
चारशे सात होती कोणती ती लक्षात नाही म्हणजे.
बघून
हा, प्रत्यक्षदर्शींना तसं आम्हाला सांगितलं इथं आल्यावर. आम्ही पण नव्हतो जागेवर.
काय नाही, आम्ही आमच्या साईडने इकडे येतो होतो वरती.
कोणत्या साईडने?
आमच्या घ- घरी चालवतो आम्ही आमच्या आमच्या साईडने.
आमची साईड म्हणजे म्हणजे कोणती साईड?
घरी जायची साईड गरवारे गावळाने चालत.
बर.
ती गाडी आली आणि त्यांनी आम्हाला आमच्या गाडीला धक्का दिला. हा, तो रॉंग साईड आला ना त्या साईडला त्या हा असं आहे.
कोणती ते विटा विटा भरलेली गाडी?
हा हा.
आणि हा बुलेटवाला कोणत्या साईडने होता?
तो बुलेटवाला तिकडे चालला होता वरती.
या अपघातामुळे परिसरातील ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात स्थिरावले. police प्रशासनाने तत्परतेने नियोजन करून ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. सध्या पुढील तपास police प्रशासन करत आहेत. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.